हाय, हॅलो, नमस्कार. मी संजीवनी आणि स्वागत करते तुमचं माझ्या नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे संजीवनी लाईफ ब्लॉग. तर आज आली आहे मी माझ्या माहेरी. सकाळचे थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल तर मी कोणाच्या भेटीसाठी आली माहेरी. हा माझा छोटा भाऊ आहे विराट. विराट का?
कधी आली आहे?
हा माझा छोटा भाऊ आहे विवेक.
हबीबी.
हबीबी म्हणजे तो Dubaiला असते. त्याचे तो आता 5 महिन्यानंतर आला आहे. त्याच्या भेटीसाठीच मी आमच्या माहेरी आली. आणि तुम्हाला माहेरचा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझ्या भावाने प्रत्येकासाठी असे एक भेटवस्तू आणल्या होत्या. माझ्या बहिणीची 2 मुलं मोठे आहेत, त्यांच्यासाठी हेडफोन आणले. त्यांनी सांगितले होते तसे त्यांनी ते हेडफोन आणले होते, दोघांसाठी 2. आणि माझ्या मुलासाठी रिमोट कंट्रोलची कार आणली होती मोठ्या मुलासाठी. माझ्या बहिणीच्या मुलासाठी ती JCB आणली होती रिमोटवाली. भावाच्या मुलीसाठी ती छोटी आहे म्हणून ही बलून उडवायची ते.
Deadline, I swear perfect. Is it really the end? Just like a stranger, so far away from me. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story. You said you're running for me, but I managed for our story. Baby, don't be sorry for me, 'cause it's just a perfect story.
त्यानंतर मी आणि माझी बहीण आणि माझ्या बहीणची मुलगी आम्ही तिघींनी पण सेम ड्रेस वेअर केले होते. कसे दिसत होते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि मग मी आणि माझ्या बहिणीचा मुलगा आम्ही आमच्या रेल्वे स्टेशनवर, अकोल्याच्या रेल्वे स्टेशनवर गेलो होतो. तिथं माझ्या मिस्टरांनी त्यांच्या मित्रांसोबत त्यांचे पार्सल पाठवले होते, तेच रिसीव्ह करायसाठी आम्ही आमच्या अकोल्याच्या रेल्वे स्टेशनवर पोहोचलो. तिथचा व्ह्यू बघा किती छान आहे. ही ट्रेन होती, बाहेर शोपीस आहे तो. आणि हे आमचं अकोल्याचं. त्यानंतर मग आम्ही संध्याकाळी घरी आल्यानंतर पाणीपुरी आणि चाऊमिनची पार्टी केली सगळ्यांनी मिळून.
नंतर माझी रिक्वेस्टेड अशी रेसिपी, आई मला आईच्या हातची कढी खूप आवडते, तर मीच सांगितलं होतं आईला की आई माझ्यासाठी कढी बनव. तर आईच्या हातची ही कढीची रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करते. आणि खरंच आईने खूप टेस्टी अशी कढी बनवली होती. तर माझ्या माहेरचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.